श्री स्वामी समर्थ. माझ्या एका व्ह्युअर्ससाठी ही रीडिंग होणार आहे, ज्या ताईंना त्यांचे मिस्टर एक्सपायर झालेले आहेत आणि त्यांनी आता न्यू मॅरिडसुद्धा केलेले आहे, पण त्यांची दोन मुलं त्यांच्याजवळ नाही आहेत. ते त्यांच्या सासरकडे त्यांच्या जावेकडे आहेत. त्यांच्यासाठी त्यांनी आता काय केलं पाहिजे किंवा त्यांना मुलांची आठवण येत आहे किंवा मुलांची आता सिच्युएशन काय आहे किंवा तिकडे ते काय भोगत आहेत किंवा सुखी आहेत का, त्यांना काय त्रास होत आहे का, किंवा त्यांचं फ्युचर म्हणजे मुलांचं आणि माझ्या व्ह्युअर्स ज्या आहेत त्यांचं फ्युचर काय असणार आहे, या सगळ्यामध्ये त्यांचं फ्युचर काय असणार आहे, ते कधी भेटतील किंवा त्यांच्यात रियुनियन किंवा त्यांना काही गोष्टी एकमेकांना होतील का, म्हणजे सगळ्या गोष्टी ते एकमेकांच्या जवळ बोलू शकतील किंवा एकमेकांसाठी वेळ देऊ शकतील का, त्या नात्याला परत न्यू बिगनिंग होईल का, हे आपण चेक करणार आहोत. Yes, Seven of Wands, Justice, Page of Cups, King of Cups, situation खूपच टफ आहे, पण तुमचं आत्ताचं मॅरिड लाईफ खूप छान आहे असं मला वाटत आहे. इतकं पण नाही आहे पण छान आहे, पहिल्यापेक्षा तर छानच आहे. ग्रोथ, येस, पहिल्यापेक्षा तरी छानच आहे. थर्ड पार्टी सिच्युएशन आजही तुमच्या आयुष्यात दिसत आहे. तुमची थर्ड पार्टी सिच्युएशन तेव्हा होती तीच या नात्यामध्ये परत एकदा दिसत आहे. तुमच्या मुलांमध्ये आणि तुमच्यामध्ये थर्ड पार्टी सिच्युएशन त्यावेळी पण होती आणि आजसुद्धा ही थर्ड पार्टी सिच्युएशन तुमच्या लाईफमध्ये नक्कीच आहे. तर मी आता रीडिंगला सुरुवात करते की तुमच्यामधली दोघांची एनर्जी मी सांगते, मुलांची आणि तुमची. तुमची एनर्जी तरी सध्या मला अशीच दिसत आहे. तुम्ही मॅरिड केलेलं आहे, तुम्ही मॅरिडमध्ये आहात, पण लग्न जरी केलं असेल तर तुम्ही संसारापेक्षा जास्त मुलांच्यासाठी जास्त परमेश्वराकडे प्रत्येक गोष्ट मागत असता. तुम्ही रडून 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 तुम्ही परमेश्वराकडे फक्त एकच प्रार्थना करत असता की माझी मुलं, माझं सगळं तुटलं, माझा संसार तुटला, अशा एका व्यक्तीमुळे माझं सगळं उद्ध्वस्त झालं की मला माझी मुलं तुटली ती.
तुम्ही तुमच्या परमेश्वराला रडून रडून तुम्ही ते यातना करून जे सांगत असता की परमेश्वरा माझी मुलं, माझी मुलं, माझी मुलं, हे फक्त तुमचं एक घोकणी एक डोक्यात माइंडमध्ये तेच बसलेलं आहे. तुमचं मॅरिड लाईफ किती जरी छान असलं, मॅरिड लाईफ म्हणजे थोडा तरी स्ट्रगल त्यात असतोच, असं नाही आहे की खूपच छान, पण पहिल्यापेक्षा तर बेटर आहे. आणि आता जे बेटर लाईफसुद्धा असूनसुद्धा तुम्हाला त्या मुलांची खूप आठवण येत आहे, खूप त्रास होत आहे तुम्हाला. परमेश्वराकडं मॅनिफेस्ट करत असता त्या मुलांच्यासाठी तुम्ही तुमच्या मनात सतत त्या मुलांच्याबद्दल काही गोष्टी सतत आठवत असतात. मला तर अशी एनर्जी दिसत आहे कुणाची त्यांची मुलं कदाचित 2 वर्ष किंवा 2 मुले, 2 वर्षाची मुलंसुद्धा आहेत आणि 2 वर्षाची एनर्जी जास्त दिसत आहे. 2 वर्ष, 5 वर्ष, 4 वर्ष, 1 वर्ष ह्या पिरियडमधली त्यांची, म्हणजे जास्त मोठी नाही आहेत, 5 वर्षाच्या आतलीच दिसत आहेत, 5 वर्षापेक्षा लहान, 6 वर्ष, 5 वर्ष या ह्या गटा ह्या म्हणजे एवढ्या वयाची मुलं दिसत आहेत. जास्त मोठी एनर्जी नाही, म्हणजे वय जास्त नाही आहे असं दिसत नाही आहे. दुसरी गोष्ट, तुम्ही ते नातं टिकवण्यासाठी किंवा ती मुलं तुमच्यापर्यंत पोचण्यासाठी तुम्ही प्रयत्नसुद्धा केलेत, खूप त्रास तुम्ही प्रत्येक गोष्टी करण्याचा प्रयत्न केला आहे मुलांच्यासाठी. कुठून तरी त्यांची माहिती काढणे, कुठून तरी त्यांच्यापर्यंत पोचणे, कुठून तरी त्यांना मेसेज करणे, त्यांचा नंबर घेऊन त्यांच्यापर्यंत कॉन्टॅक्ट करणे किंवा गुपचूप कुणाकडून तरी त्यांची माहिती तुम्ही काढून घेत असता. हे तुम्ही सतत करत असता ह्या गोष्टी. पण तुमच्या सगळ्या गोष्टी अपयशी ठरलेल्या आहेत. अपयशी ठरल्यामुळे तुम्हाला त्यामध्ये काहीच करता आलेलं नाही आहे. जवळजवळ तुम्ही ह्या गोष्टी खूप दिवसापासून करत आहात. तुम्ही तुमचं मन असं मनाला असे चटके लागल्यागत झालेलं आहे. मनाला असं त्रास होतो तुमच्या की माझी मुलं, माझी मुलं, माझी मुलं, हे एक असं वेदनादायक घर करून गेलेलं आहे तुमच्या आयुष्यामध्ये, जेणेकरून ते परत मिळेल का नाही याचा तुम्हाला कधीकधी प्रश्नच पडत असतो की हे माझं स्वप्नच राहील का, कधीतरी मला बघायला मिळेल का नाही, किंवा मला ती मला कधी आई म्हणून हाक मारतील, कधी माझ्याकडे येतील, कधी तो दिवस माझ्या आयुष्यात येईल. तुमच्याकडे सगळं आहे पण तुमच्या आयुष्यात ते सुख कधी येईल असं तुम्हाला वाटत असतं. पण ही लाईफमध्ये आता जेव्हा तुम्ही सेटल झाला आहात, म्हणजे न्यू मॅरिड जे केलेलं आहात त्यामध्ये चांगलं तुमचं ग्रोथ सुरू आहे आयुष्याला. गेलेल्या अनुभवामुळे तुम्हाला आयुष्यात फक्त नवऱ्यावर तुम्ही डिपेंड न राहता स्वतःच्या करिअरकडे सुद्धा तुम्ही लक्ष देत आहात, करिअरकडे लक्ष देत आहात. थोडे पैसे वगैरे तुम्ही सुद्धा मॅनेज करून स्वतःसाठी किंवा तुमच्या स्वतःसाठी तुम्ही ठेवत असता. तुम्ही इतके आयुष्यात ग्रोथ करून तुमचा मार्गसुद्धा तुम्ही स्वतः निवडण्यासाठी सक्षम झालेला आहात. इतकं म्हणजे छान तुम्ही मॅनेज करत आहे लाईफ आत्ता, खूप छान, खूप छान मॅनेज करत आहे. अडचणी आहेत तुमच्या आयुष्यात, असं नाही आहे की तुम्ही खूपच सुखी आहे, अडचणी आहे, पण गेलेल्या काळाच्या अनुभवाने आणि त्रासाने, त्या वाईट गोष्टींमुळे तुम्ही इतकी भक्कम झालेले आहात की ते भक्कम भिंत पाडणं कुणालाही शक्य नाही आहे. इतकं तुम्ही तो गेलेल्या काळाचा स्ट्रगल अनुभवून तुमच्या आयुष्यामध्ये आता इतकं छान तुम्ही मॅनेज स्वतःला केलेलं आहे आणि तुमच्या आता न्यू मॅरिड झाल्यामुळे तुमच्या पार्टनरलासुद्धा तुम्ही कवर करून तुमच्या बंधनात, म्हणजे बंधन पण नाही म्हणता येणार, पण प्रेमाच्या बंधनात जरी एखादी कटुता असेल तर तुम्ही ते प्रेमाच्या बंधनातूनच ते सगळ्या गोष्टी सोडवून स्वतःसुद्धा मॅनेज करून स्वतःसुद्धा बॅलेन्स सांभाळून पैसे वगैरे जे तुम्हाला जे लागेल ते स्वतःचंसुद्धा स्वतः नवऱ्याच्यावर कोणताच तुम्ही डिपेंडून राहिलेली नाही आहे, असं सुद्धा दिसत आहे. मॅरेज लाईफ पण तुम्ही व्यवस्थित हँडल करत आहात आणि स्वतःसाठी एक सेल्फ लव्ह म्हणून जे आहे ते सुद्धा तुम्ही व्यवस्थित जपत आहात. दोन्ही गोष्टी तुम्ही व्यवस्थित मॅनेज करायला आत्ता शिकलेला आहात, त्यामुळे तुम्हाला येणाऱ्या काळात काहीच प्रॉब्लेम येणार नाही आहे. प्रॉब्लेम फक्त एकच आहे की तुमच्या मुलासाठी तुम्ही काही करू शकत नाही आहे. ह्या गोष्टीची खंत तुमच्या मनात सतत जाणवत असते. सतत तुमच्या मनात ह्या गोष्टी, रात्री झोपलं तरी तुम्हाला असं वाटत असतं की या गोष्टीमुळे कदाचित मी वेगळी झाले, वेगळी पडले, लांब गेले, माझं सगळं सोडावं लागलं का, हे असं झालं. हे सगळ्या गोष्टी तुम्हाला त्रास देत असतात, छळत असतात. सॉरी, अचानक लाईट आल्यामुळे कूलरचा आवाज आला, त्यामुळे थोडं डिस्टर्ब झालं, सॉरी. पुढची एनर्जी मी तुम्हाला सांगते आहे की तुम्हाला आता असं झालेलं आहे की तुम्ही खूप छान पर्सन, तुम्ही स्वतःला इतकं परफेक्ट मॅनेज केलेलं आहे, पण तुमचं पास्टमधलं लाईफ हे सगळं वेगळं जरी झालं तरी कायद्याने जरी तुमचं सगळं वेगळं झालेलं जरी असलं तरीसुद्धा मला असं चान्स दिसत आहे की तो तुमचं जे मुलगा आहे तो स्वतःहून तुमच्याकडे तुमच्यासाठी येणार आहे. हा चान्स मला दिसत आहे. त्यांना त्याच्या मनात एक कुठेतरी घर करून बसलेलं आहे की मला बघायचं आहे की माझी आई कशी आहे, माझ्या आईचा स्वभाव कसा आहे. ते प्रत्येक पावलोपावली मुलाला असं सुद्धा वाटत असतं की माझ्या आईचा, म्हणजे मुलाला जर कुठल्या गोष्टीचे म्हणजे कपडे वगैरे देत असताना, त्याला का जेवायला का जेवत असताना प्रत्येक वेळेला त्याला तुमची आठवण ही येत असते.
तुम्हाला ते मॅनिफेस्ट करत असतात, पण त्यांच्या ऑरा जो आहे त्यामुळे त्यांना ते घेणं किंवा त्या गोष्टी त्यांच्यापर्यंत ती ऊर्जा पोचत नाही आहे. तुमची ऊर्जा ती पॉझिटिव्ह ऊर्जा आहे ती त्यांच्यापर्यंत पोचत नाही आहे. तुम्ही परमेश्वराला सुद्धा परमेश्वराला हात जोडत असता सारखं, त्यामुळे परमेश्वरसुद्धा तुम्हाला ह्या गोष्टीच्या स्वतःहून तुमच्यापर्यंत पोचवणार आहे. तुम्हाला यात काही करण्याची गरज नाही. एंजल्स आहेत, तुमची कुलदेवता आहे, ह्या दोन गोष्टी ज्या आहेत, एंजल्ससुद्धा आहेत. बहुतेक तुम्हाला मला असं वाटतं आहे की तुम्हाला कधीकधी लाल कलरची बटरफ्लाय किंवा केसरी कलरची बटरफ्लाय किंवा पांढऱ्या कलरची बटरफ्लाय हे सतत दिसत असावं, हे सुद्धा मला दिसत आहे. किंवा तुम्ही पाण्याच्या ठिकाणी किंवा काहीतरी असे राहत असाल असं सुद्धा दिसत आहे. तळं वगैरे तुमच्या घराशेजारी लांब म्हणजे जिथे राहत असाल तिथे आजूबाजूला कुठेतरी तळं वगैरे आहे असं सुद्धा दिसत आहे. नॅचरली ठिकाणी तुम्ही राहत असाल असं सुद्धा इथं दिसत आहे. तुमच्या आयुष्यात खूप ग्रोथ होणार आहे, खूप चांगला विचार तुमचा आहे. येणाऱ्या काळात तुमच्या सगळ्या गोष्टी पॉझिटिव्ह होणार आहे आणि येणाऱ्या काळात काहीतरी सेलिब्रेशन असं दिसत आहे. सेलिब्रेशन येणाऱ्या 4 महिन्यात कोणतं तरी तुमच्याबद्दल होणार आहे. आणि मुलाचं म्हटलं तर मुलगा स्वतः तुमचा मूल म्हणजे तुम्ही ज्या लेकराला जन्म दिलेला आहे ते लेकरू तुमच्याकडे स्वतः स्वतः येणार आहे. त्या त्या वेळेला कोणीही रोखू शकणार नाही आहे. ना तुमचे तिकडचे नातेवाईक, ना तुमचे इकडचे नातेवाईक, ना तुम्ही स्वतः, ना परमेश्वर, कोणीही हे नातं तुमच्यापर्यंत येण्यासाठी रोखू शकणार नाही आहे. परमनंटली तुमच्याकडं ते येणार आहे, पण त्या गोष्टीला खूप काळ आहे अजून. जोपर्यंत त्या मुलाला, बाळाला, त्या म्हणजे ते जे मुलगा आहे त्याची मॅच्युरिटी स्वतःहून एक सेल्फ म्हणजे स्वतः तो विचार करत नाही आहे तोपर्यंत या गोष्टी घडणार नाही आहेत. कारण थर्ड पार्टी सिच्युएशन असल्यामुळे त्याला तुमच्या दोघांमध्ये आता थर्ड पार्टी सिच्युएशन सुरू आहे. तुमच्याकडेची बाजूसुद्धा थर्ड पार्टी सिच्युएशन आहे आणि त्यांच्याकडच्या बाजूलासुद्धा थर्ड पार्टी सिच्युएशन आहे. त्यामुळे हृदयामध्ये ज्या गोष्टी होत आहेत त्या पूर्णपणे तलवारीने तोडून दिल्या जात आहेत. चांगल्या गोष्टी त्यामध्ये काही घडूच देत नाही आहे. थर्ड पार्टी सिच्युएशन खूप भयानकपणे हॅवी झालेली आहे. त्यामुळे ह्या गोष्टी पटकन होणे, लगेच होणे तर शक्यच नाही आहे. पण परमेश्वराने तुमची प्रत्येक गोष्ट मॅनिफेस्ट करून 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 तुम्हाला ती गोष्ट योग्य वेळ आल्यावर द्यायचं आहे असं ठरवलेलं आहे. कारण तुम्ही ती व्यक्ती म्हणजे ज्या व्यक्तीसाठी तुम्ही मॅनिफेस्ट करत असता, ज्या लेकरासाठी, ते लेकरू तुमच्यापर्यंत स्वतः येणार आहे. आणि येताना असं येणार आहे की माझं जग माझी आई आहे. आणि शक्यच आहे, पॉसिबल आहे नक्कीच.
ते तुमच्यापर्यंत येणार आहे. नक्की ही एनर्जी घेण्यासाठी तुम्ही कमेंट करा, कारण ही येणाऱ्या काळात तुम्हाला एनर्जी नक्की मॅच होणार आहे. आणि मॅच होण्यासाठी तुम्हाला तुमच्या कुलदेवतेला एकदा किंवा मलासुद्धा कमेंट तुम्ही करून तुमच्या काही गोष्टीसुद्धा ह्या रीडिंग मॅच झाली किंवा श्री स्वामी समर्थ असं सुद्धा रिप्लाय देऊ शकता, कारण पॉझिटिव्ह एनर्जीसुद्धा मॅच होणं गरजेचं आहे. जी निगेटिव्ह एनर्जी तुम्हाला मॅच झाली याचा अर्थ पॉझिटिव्ह एनर्जीसुद्धा मॅच होणं खूप गरजेचं असतं. त्यामुळे तुम्हाला श्री स्वामी समर्थ किंवा तुम्हाला जी एनर्जी रेझोनेट झाली त्या कुलदेवतेचं नाव किंवा काहीतरी तुम्ही पॉझिटिव्ह असं बोलू शकता, कारण पॉझिटिव्ह एनर्जीसुद्धा तुमच्याकडे येणे तितकंच गरजेचं आहे. जे वाईट काळात तुम्ही भोगलेलं आहे तो एक विषय गेला, पण येणाऱ्या काळात चांगल्या गोष्टी तुमच्यापर्यंत पोचण्यासाठी तुम्हाला पॉझिटिव्ह बोलणंसुद्धा खूप गरजेचं आहे. श्री स्वामी समर्थ एनर्जी आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कारण येणारा प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर अपलोड होऊन जाईल. श्री स्वामी समर्थ.